Hello guys.
Good morning.
काय आज?
आज आहे संडे.
आणि आम्ही चाललोय
पुण्याला चाललोय आम्ही आज. आज खूप मोठा
धक्का आहे. नाही गाईस, आम्ही चाललोय पुण्याला. का तर ते नंतरच समजेल. राहू दे, जरा सस्पेन्स ठेवूया त्यासाठी.
सस्पेन्स ठेवूया का चाललोय याच्यासाठी तुम्हाला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल, म्हणजे हाच ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल. तर स्टे ट्यून.
आमचा दिनेश अप्पा काय बनवलाय? खिचडी. बनवायला प्रोसेस चालू आहे, बघू शकता. पप्पा, बाई, दादा चालूच आहे इथं एवढा सगळा. इथे तयारी आहे नंतरची, बघू शकता तुम्ही. आणि हे आमच्या गाड्यांवर आम्ही बघा काय लावलंय, बघू शकता तुम्ही. झेंडा लावलाय आम्ही दोन्ही पण गाड्यांवर, तिकडं नाही लावला. तर भेटूया नंतर. आता आम्ही आमच्या गाडीला पण, म्हणजे या गाडीला पण आली झेंडा लावतोय बाहेर, आता लावतोय. आणि कानाप्पा बघू शकता, चालू आहे काम. आणि त्या गाड्यांना पण लावलंय इथं पण. आणि दुसऱ्या फॉर्च्युनरला पण लावलाय झेंडा, सगळीकडे लावलाय इथं. तारला लावायचे अजून, तर लावूया नंतर. चला भेटू नंतर. आता ताई भांडी घासताय एवढे अरे घासायचे, एवढी घासले. गाईस, कल्याण झालं इथं ब्लाऊजच्या नादात. गाईज, आता आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता
आम्ही चाललोय आता फिरायला.
आम्ही सांगितलं कुठं चाललं? सांगितलं नाही म्हणजे.
फिरायला.
आम्ही चाललोय पुण्याला फिरायला हा.
नॉट फिरायला, खूप सिरियस. आपण सिरियस गोष्टीवर येऊया.
<laughs>
आपण चाललोय आता पुण्याला, पिंपरीमध्ये आप्पा बारण्यांच्या घरी. आमच्या पप्पांचा पक्षप्रवेश आहे शिंदे गटामध्ये. आम्ही शिवसेनेतच आहोत, पण शिंदेवाल्या शिवसेनेत जातो असं.
ह्यांचं कंटाळा आला गाईज मला आता.
आम्हाला पण छावा बघायला.
कंटाळा आला तुझा आम्हाला.
तू हसू हसायला येऊ पण नको आमच्यात, जा बाहेर. गाईज, आता आपण निघलोय. नुसती गर्दी गर्दी गर्दी, जाम गाड्या सगळ्या आहेत आणि आमच्या गाडीत फक्त आम्ही सगळी भाऊस बहिणी आहोत, कारण की आमची कस्तुरी बोलली का कोणाला घ्यायचं नाही म्हणून पटकन पटकन बसा बसा. हा. चला. बाईला आमच्या सगळ्यात जास्त घाई आहे का काय समजत नाही, जसं काय त्यालाच पुढे जायचंय. जिजूंच्या मागं राहिली. आता पोचलो आम्ही.
यामध्ये त्या गाड्या घालायला आपल्याला आम्ही अटकवलेला आहे.
पार्किंगचा थोडा लफडा झाला वाटतं, काय समजत नाही.
MG वाल्याला आम्ही अटकवलेला आहे आमच्या गाड्यांशी.
कुठशी?
समोरील गाडी.
नाही, ती पार्किंगला लागलेली गाडी आहे.
आजूबाजूला आपल्याच गाड्या.
गाईज, आम्ही आता पोहोचलोय आणि इथं बघा बाबू आणि हे सगळे लोक आहेत.
तुझ्याकडेच पाहिजे.
अय, क्या बोलते पब्लिक? अय पब्लिक, काय बोलते?
काय नाही.
काहीच नाही. ठीक आहे. बांडू बांड्या.
बंद्या.
बोला परत.
हम्म.
आता कार्यक्रम चालू होईल, ते सगळे बसलोय.
चिप्स वेफर ते आज उपवासाला काय हा? आज दिवस मग मागं बाहेर जाशील आणायला तू?
काय खाला? हे बारीक पोरांचे जास्त डेंजर आहे. अजून कार्यक्रम चालू काय होईत नाही आणि बाबू लढत.
श्रद्धा लागले.
आणि हिला काय, आमची आमची दुनिया बाई. तुम्ही कुठं पण जा, आम्हाला फोन पाहिजे ना. आम्ही आमचा काऊद बघ आहे काय. ऐ, काय का तुला? नाही नाही, तिला काहीच नाही. मोबाईल द्या, एक एक चॉकलेट, एक बिस्किट, कपला विषय. कार्यक्रम चालू होईल आता काही, तर बघूया. तर कंटाळा आलाय म्हणून लुडो खेळतात. काय आहे का नाही तुम्हाला?
तुझा
लुडो खेळायला आले, लुडो. आणि आमची नावं टाकली फक्त, खेळायला तर देत नाही आम्हाला. काय आहे का नाही?
बघा गाईस, बघा. कधी कार्यक्रम चालू होईल ना, कधी आम्ही घरी जाऊ असं झालं मला. सग कंटाळा आलाय, झोप आले झोप अक्षरशः. आणि तिकडं काहीच नाही.
त्यांचं पण लुडोच खेळतात.
लुडो खेळतात सगळी, लुडो खेळायला आलेत गाईज तिथं.
तर आता आम्ही आलो पुण्याला. तिथं आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो. पुण्याला तो हॉल आहे खूप मोठा, पण तिथे आलो सध्या. काय माहिती. पाय अडकलेला खूप.
श्रीरंगप्पा बारणे सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत करतो आणि अगदी 3 ते 4च मिनिटात या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदयांचं आगमन होत आहे.
नाही, मेंटल काही.
नाही, पोरं आमची शानी आहे. आम्ही
गाईज, मेंटल बघा.
मावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके साहेबांचंही आगमन आहे. त्यांचंही मनापासून स्वागत करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांचंही आगमन आहे. मनापासून स्वागत करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि आता मी व्यासपीठावरती उपस्थित परमपूज्य स्वामी गोविंदगिरी महाराज आदरणीय ज्यांचा अभिष्ट रौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर जय श्रीराम. दीपप्रज्वलनाच्या टाळ्या.
जरी परिश्रमातून त्यांना हार पत्करावी लागली असेल, परंतु खचून न जाता अगदी एका तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी त्याच्यानंतर केलं. परिश्रमातून राजकारणामध्ये काम करत
उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या महाराष्ट्राच्या दिलखुलास व्यक्तिमत्वाचं स्वागत आपण करूया. त्यांच्या समेत राज्याचे माजी राज्यमंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय विजय बापू शिवतारे यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता श्रीरंगाप्पा बारणे यांच्या 61व्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आणि आप्पांच्या जीवनातला प्रवास शब्दबद्ध करून तो पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्या मनापर्यंत शब्दांच्या माध्यमातून रिझवण्याचं काम संघर्ष योद्धा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आदरणीय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना सन्मानित करावं ही आपल्याला विनंती आहे. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. त्यानंतर
जरी परिश्रमातून त्यांना हार पत्करावी लागली असेल, परंतु खचून न जाता अगदी एका तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी त्याच्यानंतर केलं. परिश्रमातून राजकारणामध्ये काम करत
एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात. धन्यवाद. आणि आता हा सन्मान सोहळा संपन्न होता. श्रीरंगाप्पा बारणे साहेबांचा सन्मान आदरणीय माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. त्यानंतर आप्पांचा
महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे होय. मागील 30 वर्षांच्या कालखंडामध्ये आप्पा बारणे यांनी महानगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा अशा एकूण
नाथ कर्तृत्वाचा ठेवा जपणारा नेता आणि संघर्षाच्या वाटेवरती सोनेरी पावलं निर्माण करणारा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम. श्रीराम आहेत ना आपले नावामध्ये. आणि सर्व आपले महायुतीचे पदाधिकारी, सर्व आपले कार्यकर्ते, नेते आणि ज्यांचा
जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या सुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ.
यांच्या 61 निमित्ताने, त्याचबरोबर त्यांनी लिहिलेल्या संघर्ष योद्धा या पुस्तक.
येऊ ए, चला. ए, आपण आपल्याकडे चाललोय, आपण आपल्या इकडे चाललोय, चला.
अभिनंदन केलं पप्पांचं पार्टी तुझ्याकडून.
हो.
महिन्यानंतर गेले.
बापू बापू. जेवण करून लांबून आलो.
कोण राहिला असं घ्या.
कारण मध्ये 9 वाजले, साडे इथं खाली जेवण आहे. जेवण करून माऊली, जेवणाचं पुढे तेवढं बघा.
भैया, सगळा ग्रुप फोटो. झालं असेल तर बाजूला. जाणार नाही कुठं.
गाईज, आता मला पण पक्षप्रवेश झालेला आहे. सगळ्यांचं झालंय, सगळ्यांचं ऑल.
जेवण करायला गाड्या घ्या तुमच्या आणि ते हॉटेल सांगून ठेवले सगळे. तिला माहिती आहे.
डन.
घरापाशी.
आणि इकडे फोटो चालूच आहे. आता नाही शिवसैनिक बघू शकता तुम्ही, बाबूनी पक्षप्रवेश केलाय आमच्या आणि आम्ही सुद्धा. गाईज, आम्ही आता चाललोय जेवायला आणि त्यांची काय चाललंय या, चला. मोठ्या मी कसं वाटतंय?
आजपासून नवीन सुरुवात झालेली आहे.
येस.
आत्या मला जोड आहे.
आता कसं वाटतंय?
पावसाला पाठिंबा.
येस, 100% काय कायम. तुला काय वाटतंय? ओके. ताई, तुला काय वाटतंय?
मला भूक लागली आता, मला प्रचंड भूक लागली. मला काहीच वाटत नाही आता. मला सध्या बिना भूकचा माझं डोकं चालत नाही, बिना खाऊचं तर बघ बोलता पण येत नाही मला.
चला चला चला.
तेच माझं डोकं चालत नाही.
जाऊया आता.
खाली पेट मेरा दिमाग नहीं चलता.
खाली पेट दिमाग नाही चलता, दिमाग है ही नाही. आणि आमचा बाबू जरा काय चिडचिड करतो. गाईज, स्पेशली मला तर खूप छान वाटतं, खूप. काय ताई, कसं वाटतंय? खूप छान वाटतंय ना? आणि पोरं आमची जी की जरा बी थांबत नाही. तर काय बोलायचं, काय बोलते तुझी, कसं वाटतंय तुला?
खूप मस्त.
आणि तुझ्या मामांसाठी काय बोलतो?
आता केलंय नवीन स्टार्ट.
तर ठीक आहे.
पुढची वाटचाल चांगली.
चांगली होणार आहे. आणि आता आम्ही चाललोय जेवण्यासाठी. आता आम्ही पुण्यामध्ये आहोत. आता निघतोय आमच्या पुण्यात, तुमच्या पुण्यात, सॉरी. आणि ही आमची खूप गाड्या आहेत तशा पण आज. कसं वाटतंय तुला?
मला खूप छान वाटतंय.
हा.
आज माझ्या बाप्पांनी एक नवीन सुरुवात केली आहे, त्याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आता बघूया पुढे काय होतं. पण खूप मस्त वाटतंय.
भाऊ, कसं वाटतंय तुला?
नंबर वाटतंय आता. भूक लागली बस, फक्त थोडी भूक लागली.
हा, सगळ्यांना काही भुका या सगळ्यांनाच लागले. आणि हे आमचे जिजू, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त, छान छान वाटतं.
Okay okay. अय, तुला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय मला, चांगली
ओके, खूप चांगली सुरुवात आम्ही आता करतोय आणि पुढं होऊन जाऊ दे. चांगली सुरुवात आहे का नाही?
हो, एक नंबर, चांगली सुरुवात आहे.
चला, होऊन जाऊ द्या. चला चला चला, जेवायला जाऊया, नाही तर इथंच चक्रा येतील आम्हाला.
आता आम्ही चाललोय सगळे जेवायला. मागं पण गाड्या आहेत आपल्या.
गाईज, आम्ही आता निघलोय जेवायला जाण्यासाठी. नुसती पिसला पिसली, काय बोलायचं सांगा. म्हणजे तो गाता सगळ्यांचे थोडं पांबल्यात.
एकटे माणूस गेला, लीडर गेला आमचा पुढं.
हा, एक ते स्कूटीवर डायरेक्ट भूम. आता बघूया, पोचल्यावर जेवताना भेटूया. आणि ही एक गाडी आहे आमच्या पुढं. चला.
अॅनिव्हर्सरी संपत आली, रात्रीचे ऑलमोस्ट 12 वाजत आले आणि यांचं सेलिब्रेशन चाललंय. जेवलो वगैरे आणि आता अॅनिव्हर्सरी.
गाईज, आम्ही आता आलोय जेवायला आणि इथं बघू शकता क्या आहे.
ए, त्याला दे, त्याला दे ताई, त्याला दे.
दिला दिला पण तुला दिला.
मेन माणूस राहिला इकडं.
ही बघा, केक घसरलेली आहेत सगळी.
घे गं जरासा तुला, एकदम जरासा.